नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिनेत्री nishigandha wad यांच्या नवऱ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत की ते कोण आहेत आणि ते काय करतात. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. nishigandha wad ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. nishigandha wad यांचं एक लहानपणीचं नाटक दुर्गा झाली गौरी हे नाटक खूपच लोकप्रिय झालं होतं. nishigandha wad हिला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. nishigandha wad हिचा जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर मुंबई येथे झाला. nishigandha wad हिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर तिच्या नवऱ्याचं नाव आहे deepak dhulkar. deepak dhulkar हा एक मराठी अभिनेता आहे. त्याने आजवर अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. deepak dhulkar हा एक टी व्ही मालिका कृष्णा या मालिकेतील बलरामाच्या भूमिकेसाठी तो प्रसिद्धीस आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आणि निशिगंधा आणि दीपक यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.